केळ्यापासून बनवलेला हा मस्त असा गोडाचा पदार्थ आहे जो केरळामध्ये बनवला जातो. याला स्वीट बोंडा किंवा बनाना बोंडा असेही म्हणतात. बाप्पाच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये आज मी गोडाच्या पदार्थामध्ये हा स्वीट बोंडा बनवत आहे. जितका हा पदार्थ पौष्टिक आहे तितकाच हा पदार्थ बनवायला देखील खूप सोपा आणि कमी साहित्यात होतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता बनाना बोंडा कसा बनवायचा आहे आज आपण ते बघूया. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. साहित्यामध्ये इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला केळं हे पिकलेलंच घ्यायचं असेल. जर तुमच्याकडे वेलची केळं असेल तर दोन ऐवजी तुम्हाला तीन केळी घ्यायची आहेत. यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचं पीठ देखील वापरू शकता. यानंतर इथे मी पाव कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ पावडर घेतली तरीही चालेल, गूळ शक्यतो तुम्ही किसून घ्यायचा आहे. पाव कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि पाव चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला केळी आणि गूळ फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये केळं आणि गूळ आपण एकत्र फिरवून घेतल्यानंतर हे दोन्ही जिन्नस छान एकजीव होतीलच, पण गुळाचे खडे देखील या मिश्रणामध्ये राहणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण मी मिक्सरला छान फिरवून घेतलं आहे आणि इथे आपल्याला असं मस्त असं हे पातळ मिश्रण तयार मिळालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जर थोडंफार मिश्रण शिल्लक राहिलं असेल तर ते देखील तुम्ही काढून घ्यायचं आहे, पण त्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं नाही. आता बाकीचे जिन्नस आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. आपण जे पाववाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे तो यामध्ये घालणार आहोत आणि हे सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. बनाना बोंडा बनवण्यासाठी आपण यामध्ये केळं वापरलेलं आहे, गव्हाचं पीठ घातलेलं आहे, ओल्या नारळाचा चव आहे आणि वेलची पावडर आहे. या सर्व पदार्थांची आपली आपली जी चव आहे ती एक पारंपरिक चव आपल्याला या पदार्थामध्ये मिळणार आहे. तुम्ही गुळाऐवजी यामध्ये साखर देखील घालू शकता, पण गूळ घातल्यामुळे या पदार्थाला मस्त असा रंग आणि स्वाद देखील येणार आहे. आता हे साहित्य घातल्यानंतर आपण एकदा पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण आहे ना हाताच्या साहाय्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण पातळ झालं आहे तर तुम्ही थोडं गव्हाचं पीठ यामध्ये घालू शकता, पण आपण घेतलेले जे साहित्याचे प्रमाण आहे अगदी योग्य आहे. आता या मिश्रणामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं तरी मीठ घातल्यानंतर त्या पदार्थाची चव आणखी छान लागते, म्हणून यामध्ये मी मीठ घातले आहे, पण अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरीही चालेल.
तुम्ही बघू शकता पीठ आपण पातळ मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे जे पीठ आहे ते थोडं घट्टसर आहे. यामध्ये आपल्याला पाव कप दूध घ्यायचं आहे. सर्व दूध आपल्याला लगेच न घालता थोडे थोडे करून आपल्याला या मिश्रणामध्ये दूध घालायचे आहे आणि छान हे जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. बनाना बोंडाचे आपण जे हे मिश्रण तयार करत आहोत ते आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नको. थोडे थोडे दूध घालून हे मी मिश्रण तयार करून घेते. तुम्ही बघू शकता अजूनही हे जे मिश्रण आहे बऱ्यापैकी घट्ट आहे. आपण जे पाव कप दूध घेतलं होतं ते संपूर्णपणे माझे यामध्ये घालून झालेलं आहे, पण मला हे पीठ आणखी घट्ट वाटत आहे. यामध्ये आणखी थोड्या दुधाची गरज लागणार आहे. मी दोन टेबलस्पून इतकं दूध घेतलेलं आहे आणि ते दूध यामध्ये घालत आहे. दूध आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. सुरुवातीला मी पाव कप इतकं दूध घेतलं होतं, आता मी दोन चमचे यामध्ये दूध आणखी घातलेलं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आत्ता हे मिश्रण थोडे सैलसर झालेले आहे. मिश्रण इथे मी पूर्णपणे बनवून घेतलं आहे. अगदी योग्य प्रमाणामध्ये आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा यासाठी घालायचा आहे की आतमधून जो आपला बनाना बोंडा आहे तो छान जाळीदार होणार आहे आणि थोडा हलकाही होणार आहे. यासाठी आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. पण जर तुम्हाला सोडा नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. अगदी चिमूटभर यामध्ये मी खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. हे बघा, आपण व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. खाण्याचा सोडा पूर्णपणे या मिश्रणामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडं फुललेलं आहे. एकदा पुन्हा आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एखाद मिनिट आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसे मूगडाळीचे वडे सोडतो किंवा भजी सोडतो तसेच आपल्याला हे तेलामध्ये गोल करून सोडायचे आहे. मिश्रण थोडं चिकट असतं, यासाठी आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. याचे गोल गोळे तयार करायचे आहेत. पाण्यामुळे हे जे वडे आहेत किंवा बोंडा आहे तो वरून छान प्लेन तयार होतो. आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून जर तुम्ही तेल गरम करत असाल आणि यामध्ये जर तुम्ही वडे सोडलात किंवा बोंडा सोडला तर आतमधून बोंडा तसाच कच्चा राहील आणि वरून जो रंग आहे बोंडाचा तो जास्त लालसर होईल. यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक करून यामध्ये वडे सोडायचे आहेत.
पण हे जे वडे सोडताना प्रत्येक वेळेला आपल्याला हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे वडे आहेत, हा जो बनाना बोंडा आहे तो वरून छान प्लेन तयार होईल. आपण यामध्ये खाण्याचा थोडा सोडा घातलेला आहे, यामुळे तुम्ही बघू शकता बोंड्याचा जो आकार आहे थोडा फुलल्यासारखा होतो. आता झाऱ्याच्या साहाय्याने मी अशा प्रकारे सर्व बाजूने हे जे वडे आहेत ते छान तळून घेणार आहे, म्हणजे एकसारखा रंग येईल. बोंडाला असा सोनेरी रंग आला की आपल्याला हे बोंडे काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला सर्व बाजूने हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त मी हे सर्व बाजूने तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता बनाना बोंडाचा रंग खूप सुंदर दिसत आहे. छान असे सोनेरी रंगावर हे बोंडे तळले गेलेले आहेत. आता व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे बोंडे काढून घ्यायचे आहेत. आणि अशाच प्रकारे आपण सर्व बनाना बोंडा तळून घेणार आहोत. अचानक तुम्हाला गोड खावं वाटलं किंवा मुलांना काही पौष्टिक गोड खाण्यासाठी द्यावंसं वाटलं आणि तुमच्याकडे जर केळी असतील तर या केळ्यांचाच उपयोग करून तुम्ही मस्त असा हा बनाना बोंडा तयार करून मुलांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही स्वतः देखील खाऊ शकता. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल, रेसिपी देखील खूप सोपी आहे. जास्त साहित्याची देखील यामध्ये गरज लागत नाही. जे घरी साहित्य आहे त्यामध्येच आपला मस्त असा हा गोडाचा पौष्टिक पदार्थ तयार होतो. आणि इथे मी दुसरी बॅच देखील तळून घेतलेली आहे. तुम्ही या बनाना बोंडाचा रंग बघू शकता, मस्त असा सोनेरी रंग येत आहे. व्यवस्थित सर्व बाजूने सोनेरी रंग येईस्तोवर आपण हे तळून घ्यायचे आहे, नंतरच काढायचे आहेत. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडत असेल त्या रेसिपीला नक्की लाईक करत जा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत किंवा कुटुंबियांसोबत माझ्या रेसिपी शेअर करा, म्हणजे त्यांना देखील माझ्या रेसिपी बघता येतील. हे बघा, अशा प्रकारे आपली दुसरी बॅच देखील छान तळून झालेली आहे. सर्व बाजूने सोनेरी रंग येईस्तोवर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मस्त असं याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला हे देखील प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. या बनाना बोंडाचा सुवास संपूर्ण घरभर दरवळू लागला आहे. खूप मस्त वाटत आहे. फक्त सुवासानेच मन इतकं प्रसन्न झालं आहे, तर नक्कीच बाप्पाला देखील हा गोडाचा पदार्थ खूप आवडणार आहे. तुम्ही देखील बनाना बोंडाची रेसिपी घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. म्हणजे काय होईल, ज्या वेळेला मी नवीन रेसिपी चॅनलवर अपलोड करते त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला देखील त्या रेसिपी बघता येतील. नमस्कार.